या देशाचा एकही सैनिक आजपर्यंत झाला नाही शहीद. संपूर्ण जग करतो सन्मान. प्रत्येक देशाचं स्वतःचं असं एक सैन्य असतं. हे सैन्य आपल्या देशाच्या सीमेवर तैनात असतात आणि देशाचं शत्रूंपासून संरक्षण करतात. शिवाय देशातील आणीबाणीच्या परिस्थितीत नागरिकांची मदत देखील करतात. तुम्ही दोन सैन्यांमध्ये झालेल्या युद्ध आणि लढाईबद्दल ऐकलंच असेल, ज्यामध्ये देशासाठी अनेक सैनिकांनी आपले प्राण गमावलेले आहेत. एकदा का युद्ध सुरू झालं की जीवितहानी तर होतेच आणि शिवाय देशाची आर्थिक परिस्थिती देखील खालावते आणि त्यामुळे लढाई होऊच नये असं सर्व देशांना वाटत असतं. पण कधी-कधी परिस्थितीमुळे लढाई होते आणि सैनिक आपले प्राण देखील गमावतात. भारताच्या सीमेवर असे अनेक सैनिक लढताना शहीद झाले आहेत आणि त्यांच्या या शौर्याला प्रत्येक भारतीयाकडून सलामच आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, असा एक देश आहे ज्याचा एकही सैनिक युद्धात शहीद झाला नाही. हो, हे खरं आहे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल आणि हे कसं शक्य आहे असा देखील प्रश्न पडेल. चला त्या देशाचं नाव आणि काही रंजक गोष्टींची माहिती घेऊ. खरं तर हा देश आजपर्यंत कोणत्याही युद्धात उतरलेला नाही, ज्यामुळे त्याचा एकही सैनिक शहीद झाला नाही किंवा मारला गेला नाही. हा देश आहे switzerland. स्विस आर्मीचा एकही सैनिक शहीद झालेला नाही. तसेच हा देश कधीही कोणत्याही आंतरराष्ट्रीय संघर्षात अडकला नाही. पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेला switzerland हा अतिशय सुंदर आणि श्रीमंत देश. युद्ध तसेच हा देश हिंसाचारापासून दूर असतो. या देशाकडे निश्चितपणे स्वतःचे शक्तिशाली सैन्य आहे, परंतु ते केवळ देशाच्या सुरक्षा आणि सार्वभौमत्वाचं रक्षण करण्यासाठी आहे. स्विस सैन्याने इतर कोणत्याही देशाशी कधीही युद्ध केलेलं नाही. switzerland हा देश मुळात तटस्थ आहे, त्यामुळे त्याचे सैन्य कोणत्याही आंतरराष्ट्रीय संघर्षात अडकत नाही. येथे तटस्थतेचं धोरण म्हणजे कोणत्याही लष्करी संघर्षात न पडणे किंवा शांतता राखण्यावर आपले लक्ष केंद्रित करणे. अठराशे पंधरामध्ये व्हिएन्ना काँग्रेसनंतर युरोपातील प्रमुख राष्ट्रांनी स्वित्झर्लंडला तटस्थ राष्ट्र म्हणून मान्यता दिली आणि हेच कारण आहे की पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धासारख्या मोठ्या संघर्षातही स्वित्झर्लंडने आपल्या सीमा बंद ठेवल्या आणि युद्धापासून स्वतःला दूर ठेवले. जरी स्वित्झर्लंडने एकदा अफगाणिस्तानात आपले एकतीस सैनिक तैनात केले होते. स्वित्झर्लंडचे सैन्य रणांगणात उतरत नसले तरी तेथील सैनिकांना अतिशय कठोर प्रशिक्षण दिलं जातं. स्वित्झर्लंडमध्ये एक अतिशय मजबूत आणि आधुनिक लष्करी दल आहे, जे केवळ देशाचे संरक्षण आणि आपत्तींना तोंड देण्यासाठी काम करते. स्विस सैन्यात महिला कोणत्याही पदावर स्वेच्छेने काम करू शकतात आणि येथे महिला सैन्यात आघाडीवर शिपाई म्हणून काम करतात. इथे लष्करात महिलांचा सहभाग झपाट्यानं वाढत आहे. स्विस आर्मी आपल्या सैनिकांना भरघोस पगार आणि अनेक सुविधा पुरवते.